कोल्हापूरमधून कोल्हापूरच्या राधानगरी तालुका शेतकरी संघाच्या वार्षिक सभेमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडलेली आहे. खुर्च्यांसह मिळेल त्या साहित्याची फेकाफेकी करण्यात आली आहे. सभेमध्ये पोटनियम दुरुस्तीवरून हा राडा झाला. संघाचे नाव कैलासवासी शिवाजीराव खराटे राधानगरी तालुका सरवडे करण्याच्या विषयाचं वाचन होताच हा गोंधळ सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतो आणि जो राडा झाला होता त्या संदर्भातली ही दृश्य. कोल्हापूरच्या राधानगरी तालुका शेतकरी संघाच्या वार्षिक सभेमध्ये ही हाणामारी झाली आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, नेमकं काय घडलं?
गौरी, आपण बघतोय की कोल्हापुरातल्या राधानगरी तालुका शेतकरी संघाच्या वार्षिक सभेत हा गोंधळ जो आहे तो झालेला आहे. गोंधळ म्हणण्यापेक्षा हाणामारीच आपण ही सगळी दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय, ज्यामध्ये खुर्च्यांसह मिळेल त्या साहित्यांची फेकाफेक या ठिकाणी सुरू आहे. सभेमधला पोटनियम जो आहे तो दुरुस्ती करावी, या दुरुस्तीवरूनच हा राडा जो आहे तो सुरुवातीला झाला. हा विषय जो होता, संघाचे नाव कैलासवासी शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका सरवडे असं करण्याचं विषयाचं वाचन जेव्हा सुरू झालं तेव्हाच हा नामंजूरच्या घोषणा ज्या आहेत त्या विरोधकांकडून करण्यात आल्या, मात्र समर्थकांकडून मात्र मंजूरच्या घोषणा देण्यात आल्या. हा मंजूर आणि नामंजूरच्या घोषणाबाजीमध्ये गोंधळ सुरू झाला आणि पुढे हाणामारीपर्यंत हे सगळं पोहोचलं. खरं तर गेल्या काही दिवसांपासून देखील असेच संघासंदर्भात आरोप प्रत्यारोप सुरू होते, मात्र सभेच्या ठिकाणी एक मोठा वाद जो आहे तो समर्थकांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळाला. एकीकडे सत्ताधारी होते तर दुसरीकडे समर्थक सत्ताधारी विरोधक गटाचे सगळे समर्थक होते, त्यामुळे एक मोठा राडा कालच्या सभेमध्ये पाहायला मिळाला. गौरी,
हो नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
या जनरल सभेमध्ये विषय होता शिवाजीराव खोराटे साहेबांचं नाव द्यायचा आणि आम्ही त्याला दुरुस्ती सुचवली होती. शिवशंकर नाव द्यावं, शंकर धोंडी पाटील शिवाजीराव खोराटे यांचं नाव द्यावं अशी दुरुस्ती सुचवली होती. अशी दुरुस्ती मांडत असतानाच त्या खोराटे विठ्ठलराव खोराट्यांच्या माणसाने आमच्या लोकांच्यावरती हल्ला केला आणि लोकांना जखमी केले. 2-3 माणसं आमची जखमी झालेली आहेत. हा खरं ह्याचा मी खरं तर निषेध करतो. या लोकांच्या ज्या मारहाण झाली आहे त्याच्या बाबतीत मी आता पुढे कायदेशीर कारवाई करणार आहे. हुकुमशाहीच्या जोरावर झुंडशाहीच्या तरुण माणसं आणून हे ही सभा उधळण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे.